रुग्णालयात येणारा प्रत्येक रुग्ण आम्हाला हा प्रश्न विचारतो की ज्याचं नाक वाढलंय की सर हे नाक किंवा जे हाड वाढले, जे मांस वाढले ते कमी होईल का, का आम्हाला ऑपरेशनच करावं लागेल? कारण ही लोकं ज्यावेळेस तज्ज्ञ मंडळींच्याकडे जातात किंवा मोठमोठ्या तज्ज्ञांच्याकडे, सर्जनकडे जातात, तर त्यांना एकच पर्याय सुचवला जातो, तो म्हणजे ऑपरेशन करणं. आणि ज्यावेळेस आपण ऑपरेशन करतो, जे नाकाचं हाड वाढले किंवा जे नाकाचं मांस वाढले, ते जर आपण नाकाचं हाड मांस जर काढलं तर 6 महिन्यानंतर जितकं आपण काढले तितकंच ते वाढायला चालू होतं. म्हणजे ज्या पद्धतीनं सर्दी होणं, शिंका येणं, नाक चोंदणं हा प्रकार त्याला नाकाचं हाड असताना होत होतं, तर बऱ्याच वेळेला ऑपरेशन करून सुद्धा त्यांचा तो प्रॉब्लेम सॉर्ट आउट होत नाही. आणि प्रॉब्लेम सॉर्ट आउट न झाल्यामुळं किंवा प्रॉब्लेमचा त्रास म्हणजे ते जे नाकाचा त्रास जसा होता तसाच ऑपरेशन केल्यानंतर सुद्धा तो त्रास जात नाही. बऱ्याच वेळेला असं होतं की तो त्रास जातो आणि 6 महिन्यानंतर ज्यावेळेस हाड वाढतं किंवा मांस वाढतं तर तो पुन्हा हे शिंका यायला चालू होऊन जातात. तर शिंका यायला चालू झाल्यानंतर किंवा ज्यावेळेस त्रास व्हायला नंतर आपण ऑपरेशन किती वेळा करणार? एकदा करणार, दोनदा करणार की तीनदा करणार? तर बरोबर जास्त वेळा तर आपण ऑपरेशन करू शकत नाही. तर याच्यामध्ये आयुर्वेदिक आपण पद्धतीनुसार किंवा आयुर्वेदिक उपचार प्रणालीनुसार जर चांगल्या पद्धतीनं आपण योग्य निदान करून जर योग्य ट्रीटमेंट घेतली तर खूप चांगल्या पद्धतीनं त्याचं जे नाकाचं हाड वाढलेलं आहे, मांस वाढलेलं आहे, ते खूप चांगल्या पद्धतीनं कमी होऊ शकतं. बऱ्याच रुग्णांच्या बाबतीत नासार्श नावाचा प्रकार असतो की ज्याला आपण पॉलिप्स म्हणतो, म्हणजे मांसाची गाठ वाढलेली असते, ती सुद्धा आपल्याला औषधांच्या माध्यमातून कमी करता येते. आंबे हळद नावाची एक वनस्पती आहे की तिचा लेप जर आपण नाकावरती, कपाळावरती जर लावला तर 6 महिन्यामध्ये, साधारण 8 महिन्यामध्ये ते नाकाचं हाड वाढलेलं आहे किंवा मांस जे वाढलेलं आहे तर ते कमी होतं. बऱ्याच वेळेला सर्दीचा लेप आपल्या जवळच्या वैद्यांच्याकडनं सर्दीचा लेप नावाचं एक औषध आहे, ते जर घेतलं आणि ते जर नाकाला लावायला चालू केलं तर खूप चांगल्या पद्धतीनं जे रुग्णाचं नाकाचं हाड वाढलंय, मांस वाढलंय ते कमी होऊन जातं आणि तो रुग्ण अगदी ॲब्सोल्युटली बरा होऊन
बरा होऊ शकतो. निश्चितच. डॉक्टर, दम्याचा